हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व मित्रमैत्रिणीचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. तर मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे नवरात्रीत देवीला कोणता नैवेद्य दाखवावा, नवरात्रीच्या 9 दिवसांसाठी खास नैवेद्य. तर पहिला दिवस शैलपुत्री देवी, गाईच्या तुपापासून बनवलेली मिठाई, हलवा किंवा रबडी अर्पण करावी. दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवी, पंचामृत व साखर अर्पण करा. तिसऱ्या दिवशी चंद्रघंटा देवी, दूध किंवा दुधापासून बनवलेली मिठाई अर्पण करा. चौथा दिवस कुमांडा देवी, तर मालपुआचा नैवेद्य दाखवा. पाचव्या दिवशी स्कंदमाता देवी, केळी किंवा केळीची बर्फी अर्पण करा. सहावा दिवस कात्यायनी देवी, मध किंवा मधापासून बनवलेली मिठाई अर्पण करा. सातवा दिवस कालरात्री देवी, गुळाचा शिरा किंवा लापसी अर्पण करा. आठवा दिवस महागौरी देवी, नारळाची बर्फी किंवा नारळाचे लाडू अर्पण करा. नवव्या दिवशी सिद्धिदात्री देवी, हलवा, चणा आणि पुरी अर्पण करा. तर नैवेद्य दाखवताना लक्षात ठेवा, नैवेद्य नेहमी स्वच्छतेने आणि स्नान केल्यानंतर तयार करा. देवीसमोर ताट ठेवून पाणी ओवाळून शास्त्रोक्त पद्धतीने दाखवा. दुसऱ्या दिवशी नैवेद्य वाहत्या पाण्यात सोडा किंवा गाईला द्या. भक्तिभावाने केलेला नैवेद्य देवीला प्रिय ठरतो. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कसं वाटली म्हणजे माझी सांगण्याची पद्धत, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा. चला तर मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.